नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाच्या पिकाच्या संरक्षणासाठी शंभर टक्के अनुदानावर म्हणजेच मोफत सौरचलित फवारणी पंप दिले जाणार आहेत आणि याच्यासाठी महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा मोफत सौरचलित पंप मिळवायचा असेल, मोफत फवारणी पंप मिळवायचा असेल तर तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करावा लागणार आहे आणि हा अर्ज लवकरात लवकर करावा लागणार आहे, कारण महाडीबीटी पोर्टलवरती येणाऱ्या अर्जाची छाननीची प्रोसेस सरकारच्या माध्यमातून आता बदल करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पूर्वी लॉटरी पद्धतीने निवड केली जात होती, आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशा पद्धतीने ही योजना राबवली जाते. त्यासाठी तुम्ही सर्वात पहिल्यांदा अर्ज करण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, हाच अर्ज आपल्या मोबाईलच्या माध्यमातून घर बसल्या देखील तुम्ही करू शकता. नक्की हा अर्ज आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने करायचा याच्या संदर्भातली संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून मोफत सौरचलित फवारणी पंपासाठी अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाडीबीटीचा कुठलाही अर्ज करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये महाडीबीटीचं पोर्टल ओपन करून घ्या. पोर्टल ओपन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती या. मित्रांनो, या पेजवरती आल्याच्या नंतर या पेजला खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता अर्जदार लॉग इन करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे. या ठिकाणी वैयक्तिक शेतकरीवरतीच क्लिक ठेवा आणि खाली तुमचा शेतकरी I D प्रविष्ट करा हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी तुमचा ॲग्रीस्टॅक फार्मर I D टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवा या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपला फार्मर I D व्यवस्थित टाकून ओ टी पी पाठवा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा मेसेज येईल. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवण्यात आलेला आहे आणि तो पाठवण्यात आलेला ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी प्रविष्ट करा हे ऑप्शन आता ओपन झालेलं आहे, त्या ठिकाणी टाकायचं आहे. मित्रांनो, आपला ओ टी पी अशा पद्धतीने टाकल्याच्या नंतर ओ टी पी तपासा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये व्यवस्थितपणे लॉग इन झालेला असाल. मित्रांनो, आता प्रोफाईल लॉग इन झाल्याच्या नंतर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन झालेलं असेल. या ठिकाणी पहिल्यांदाच येणाऱ्या ऑप्शनमध्ये कृषी यांत्रिकीकरण या ऑप्शनच्या समोर बाबी निवडा हे ऑप्शन दिसून येत असेल. त्या बाबी निवडा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा पद्धतीचा अर्ज तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. आता हा अर्ज पूर्णपणे तुम्हाला भरायचा आहे. पहिल्यांदा मुख्य घटकची निवड करायची आहे. मुख्य घटकमध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर घटकाचा तपशील निवडायचा आहे. तपशीलमध्ये मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढचे दोन ऑप्शन तुमच्यासाठी ऑफ होतील. आता या ठिकाणी यंत्रसामग्री, अवजारे किंवा उपकरणे निवडायचे आहेत. यामध्ये क्लिक केल्याच्या नंतर पीक संरक्षण अवजारे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मशीनचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता मशीनचा प्रकार हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्यावरती क्लिक करा आणि सर्वात खालच्या बाजूला या या ठिकाणी पाहू शकता सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली डिक्लेरेशन दिलेलं आहे, मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र किंवा अवजारांची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. या डिक्लेरेशनवरती तुम्हाला टिक करायचे आहे आणि खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो पुन्हा अशा पद्धतीचा मेसेज तुमच्यासमोर येईल, तुमचा घटक यशस्वीरित्या समाविष्ट करण्यात आलेला आहे. तुम्हाला आणखी एखादा घटक निवडायचा आहे का हे या ठिकाणी विचारलेलं असेल. तुम्हाला जर घटक निवडायचा असेल तर येसवरती क्लिक करा आणि फक्त फवारणी पंपाच्या घटकासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर नोवरती क्लिक करून पुढे जा. त्यानंतर मित्रांनो परत तुम्ही या पेजवरती आलेला असाल. आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पॉपअप विंडो येईल, ओके बटनवरती क्लिक करा. त्यानंतर पेजला खाली स्क्रोल करा, या ठिकाणी पहा ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही निवडलेले घटक तुमच्यासमोर दिसून येतील. त्यातील कृषी यांत्रिकीकरण, मनुष्यचलित अवजारे आणि नॅपसॅक फवारणी पंपाचा कोणता घटक आहे तो निवडा आणि त्याच्या समोरील पहा बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचा घटक तुमच्यासमोर येईल. आता या ठिकाणी सुद्धा एक डिक्लेरेशन देण्यात आलेलं आहे, अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत, मला मान्य आहेत म्हणून त्यावरती टिक करा आणि अर्ज सादर करा या बटनवरती क्लिक करा. पाहू शकता मित्रांनो तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट करण्यात आलेला आहे. मित्रांनो जर तुम्ही एका वर्षात एकदाच अर्ज भरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करावं लागणार आहे. जर तुम्ही यापूर्वी एखादा अर्ज या वर्षामध्ये भरलेला असेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने तुमचा अर्ज सबमिट केला जाईल. तर मित्रांनो आता आपला अर्ज पूर्णपणे सबमिट झालेला आहे. तुम्ही सुद्धा लवकरात लवकर हा अर्ज भरून घेण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाडीबीटी पोर्टलवर मोफत फवारणी पंपासाठी तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, हा अर्ज केल्यानंतर ज्यावेळेस तुमची निवड केली जाईल त्यावेळेस तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक मेसेज पाठवला जाईल आणि त्या मेसेजच्या माध्यमातून तुम्हाला कळवलं जाईल की तुमची निवड फवारणी पंपासाठी करण्यात आलेली आहे. तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून, कृषी ऑफिसच्या माध्यमातून तुम्हाला हा फवारणी पंप उपलब्ध करून दिला जाईल. अशा पद्धतीची माहिती तुम्हाला पुढे मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.